केले. मला तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे. दहा चांगले माणसं जर तुम्ही एकत्र केले तर पत्त्याचा डाव सुरू होईल ना? किती सोपं गणित आहे महाराज. अरे फक्त चांगली माणसं जमा करा ना, कार्य चांगलं होईलच, विश्वास ठेवा त्यावर. कदाचित थोडं वेगळं बोलतो, ऐका जरा. कदाचित चांगले माणसं एकत्र केले चांगलं काम नाही होणार, पण वाईट तर होणार नाही. नका होऊ देऊ चांगलं काम कदाचित. म्हणून एक वाक्य सांगतो, या जगात चांगले माणसं नाहीत असं नाही महाराज, फक्त चांगले माणसं एकत्र येत नाहीत. चांगली माणसं नाहीत असं नाही, खूप आहेत, ती एकत्र येत नाहीत. कृष्णाने ही सगळी चांगली माणसं एकत्र केली, संघटित केली. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, सगळ्यांना एकत्र केलं आणि संघटित केलेला हा संपूर्ण समाज कन्हैयानं त्यांना दही, लोणी, तूप खायचं शिकवलं. या जगाचं दुर्दैव आहे महाराज, दुर्दैव आहे. आतापर्यंत ज्या ज्या माणसांनी चुकीचं सेवन केलं, चुकीचं सेवन केलं, ते त्यानं स्वतः आणून सेवन केलं का त्याला कोणीतरी दिलं? बोला. जे जे तुम्ही चुकीचं सेवन केलं ते तुम्ही स्वतः आणलं का तुम्हाला कोणीतरी दिलं? पहिल्यांदा दिलं महाराज. कोण्याही तंबाखू खाणाऱ्याला विचारा, तो पहिल्यांदा तंबाखू खाल्ली त्यावेळेला दुकानावरून पुडी आणली होती का? कोणालाही विचारून बघा तुम्ही, आता सांगणार नाहीत ते तुम्हाला, कथा सुटल्यावर विचारा. महाराज या जगाचं हेच दुर्दैव आहे. या जगानं वाईट इतरांना वाटायचा प्रयत्न केला, चांगलं नाही जगाला दिलं, आणि त्याचा परिपाक हा झाला की मनुष्य अधपतनाकडे गेला. कृष्ण चरित्र याच्यासाठी ऐकायचं महाराज, गोष्ट म्हणून नका ऐकू. अरे भगवान कृष्णानं मुलांना लोणी खाऊ घातलं महाराज, तूप खाऊ घातलं, दही खाऊ घातलं, जे जे चांगलं होतं ते खायला दिलं. हा त्याचा अर्थ आहे. जगाला जरूर द्या, पण जे जे चांगलं आहे ते द्या. जगाला अयोग्य जर दिलं तर अयोग्यानं जगाचं तर नुकसान होईलच महाराज, पण आपलंही नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही.
कन्हैयानं अनेक घरी जावं. यशोदेला सकाळपासून गोपींनी गाऱ्हाणे सांगावे. यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे का जावे. महाराज कधी कधी कंटाळून बोलावं. कन्हैया ऐकत नव्हता महाराज, काय करावं कळत नव्हतं. यशोदेनं काय असतं, आपल्याकडे एक मन आहे महाराज, जे आपलं असतं त्याची बाजू घेतल्या जाते, चुकीचं असलं तरी आपल्या माणसाची काय घेतल्या जाते. आईला कोणीतरी मुलाच्या खोड्या केल्याला गाऱ्हाणं सांगितलं, आई एकदम स्वीकारते का लवकर स्वीकारत नाही? नाही स्वीकारत महाराज लवकर. ती म्हणते नाही दुसरं पोरग असते, आमचंच पोरग कशावर, नाही स्वीकारत. यशोदा सुद्धा स्वीकारत नव्हती लवकर. तिनं म्हणावं तुम्ही जर यानं खोड्या केल्या म्हणता तर मग त्या कृष्णाला खोड्या करताना माझ्याकडे घेऊन या ना म्हणे. लोणी खाल्लं म्हणता आणा त्याला रंगे हात माझ्याकडं, तूप खाल्लं म्हणता आणा त्याला माझ्याकडं. महाराज तुम्ही याला धरू पाहता हा कैचा येईल हाता गोकुळच्या नारी. मला वाटत
ब्रह्मविद्येचा जनिता तुम्ही
वा हा ब्रह्मविद्येचा जनेता,
तुम्ही याला धरू पाहता.
तुम्ही आला धरू पाहता,
आ कैसा येईल हाता.
हा कैसा येईल हाता.
आ गोकुळी जाणारी
हा गोकुळच्या नारी,
ए गोकुळ जाणारी.
गोकुळच्या.